आज इथे मुलाखतीसाठी सुनंदाताई नांदिवकर आपल्या वाडी अध्यक्ष या इथे आलेल्या आहेत. त्यानंतर मंजुषाताई जालगावकर ह्यांच्या आधी अध्यक्ष होत्या, त्याही आपल्या इथे आलेल्या आहेत. वैभवजी कोळंबेकर आपल्या वॉर्डचे सदस्य इथे उपस्थित आहेत. आज मुलाखत घेताना मला खरंच आनंद वाटतंय की आमच्या महिला कशातही कमी नाही हे नक्कीच आपण दाखवून दिलेलं आहे. कारण आपल्या वाडीत ना, वॉर्डमधना आपण आत्ताच एक मुलाखत घेतली माजी सरपंच जालगावकर ताईंची, तर अतिशय समाधान वाटलं. पण तुम्ही ह्या महिला मंडळातनं नेमकं काय काय काम करता? दर महिन्याला तुमची मीटिंग असते का?
हो, दर महिन्याला मीटिंग घेतो आम्ही.
त्यावेळेला कंपल्सरी सगळ्यांना यावं लागतं?
हो, कंपल्सरी येतं सगळ्या.
सगळ्या जणी येतात.
सगळ्या, हो.
आणि देवळाची कामं असतात त्यावेळेला तुम्ही काय करता?
तेव्हा आम्ही आळीआळीतून हे देतो. हां, वाटून घेतो.
वाटून घेता कामं.
हो.
आणि ग्रामपंचायतीचं जेव्हा काही काम असतं किंवा ग्रामसभा असतात, महिला सभा असतात, तेव्हा आपल्या वॉर्डीतनं महिला वॉर्डमधनं येतात, सगळ्या महिला येतात.
हो, हां, चौकी चौकी काढतो. हो, हो. हो, महिला येतात. हो.
म्हणजे तुम्ही इतके वर्ष अध्यक्ष होतात आणि माझी वसुंधरा अभियानामध्ये आपण भाग घेतलाय, स्वच्छता अभियानामध्ये भाग घेतलाय, निर्मल स्वच्छ ग्राममध्ये आपल्या भागातल्या सरपंच जालगावकर ताई ह्या पुरस्कार घेण्यासाठी दिल्लीला गेल्या होत्या. त्या आता थोड्या वेळात येतील, त्यांचंही आपण परत स्वागत करूयात. त्या आल्या की मी त्यांच्याशी पण ह्या विषयात बोलेन. पण अशा सगळ्या कार्यक्रम आपल्यामधनं चालू असतात, तर त्याच्याबद्दल तुम्ही काही सांगू शकाल का? माझी वसुंधरा अंतर्गत आपण झाडं वगैरे लावली, प्रत्येक घरामध्ये एक झाड लावलं आणि झाडं जगवतो, तर आपल्या वाडीमध्ये सगळ्यांच्या घरातनं किंवा अगदी प्रत्येकाच्या घराशी जागा नसेल तर मोकळी जागा असेल तिथे आपण सगळ्यांनी झाडं लावली का?
होय. हो, एक झाड एक खड्डा केलेला आहे.
गुड गुड, छान. आणि प्लास्टिकचा वापर करता का तुम्ही?
नाही.
आपण सगळ्या जणी दापोलीला जातो, कारण आपल्या इथे आपल्याला संध्याकाळला लागणारा भाजीपाला जालगावात उपलब्ध होत नाही. मग तेव्हा आपल्या मैत्रिणी सगळ्या प्लास्टिकची पिशवी घेऊन जातात का?
नाही,
सगळ्या जणी कापडी पिशव्या घेऊनच जातात. खरंच कौतुकाचं आहे. आणि बायका म्हटल्या ना की भांडण होतात, पण आपल्या मंडळात होतात का तशी काही?
नाही, नाही.
सगळ्या एक दिलाने एकजुटीने काम करतात. तर खरंच कौतुक आहे की महिला साधारणपणे 2 ते 3 महिला आल्या की त्यांच्यात भांडण होतं, पण तुम्ही 100-150 महिला एकत्र असता, अध्यक्ष सांगतील त्याप्रमाणे किंवा आपलं मत नीटपणे मांडून असं तुम्ही इथे सगळे विषय हाताळता. खरंच तुम्हाला धन्यवाद. ऋतुजाताई जालगावकर आलेले आहेत. त्यांनी निर्मल ग्राम स्वच्छता अभियानमध्ये त्या ज्यावेळेला सरपंच होत्या त्यावेळेला तुम्हाला पुरस्कार मिळाला. मगाशी आपलं बोलणं राहिलं, तर तो पुरस्कार तुम्ही कुठे जाऊन घेतलात?
ताई, तो पुरस्कार मी दिल्लीला जाऊन घेतलं. दिल्लीला
अब्दुल
डॉक्टर अब्दुल कलामच्या हस्ते मला ते मिळालं आणि तेही 2007 6 2007मध्ये.
अब्दुल कलामच्या हस्ते. हा, 7 मध्ये, 6-7च्या दरम्यान. पण खूप अभिमानास्पद गोष्ट होती की आम्ही ग्रामपंचायतीमध्ये सरपंच पदावरती बसताना सुद्धा थोडीशी थोडीशी दुखदुख होती, पण डॉक्टरांच्या हस्ते बक्षीस मिळवताना खूप मजा वाटली ना.
खूप म्हणजे तो आनंद वेगळाच होता त्यावेळेला, कारण कधी आपण स्वप्नात पण बघितलं नव्हतं की इथपर्यंत आपण पोहोचू आणि आपल्या एवढ्या राष्ट्रपतींच्या हस्ते आपल्याला पुरस्कार मिळेल. तो खूप एक आनंद वेगळाच होता त्यावेळेस.
खरंच सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं परत कौतुक करूया.
त्यावेळेचा आनंद खूप वेगळाच होता आणि खरोखर आपण सर्वसाधारण महिला तिथपर्यंत पोहोचणं हे आपल्या सगळ्या गावाचं श्रेय होतं, माझ्या वाडीचं होतं, माझ्या महिला मला खूप सगळ्यांनी त्याच्यामध्ये सपोर्ट केला आणि मी तिथपर्यंत पोहोचले आणि ते श्रेय सगळ्यांचंच होतं म्हणून मी तिथपर्यंत पोहोचले आणि त्यांच्या आशीर्वादाने पुरस्कार मिळाला.
छान छान छान, धन्यवाद तुम्हाला, धन्यवाद. बस ना.